जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मांडवे बुद्रुक येथील धुळगंड वस्ती, बाचकर वस्ती येथे चोरांचा सुळसुळाट. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील माजी उपसरपंच बाबासाहेब गोपाळा धुळगंड यांच्या मातोश्री भामबाई गोपाळा धुळगंड या आपल्या बंगल्याच्या परिसरातील पोर्च या ठिकाणी रात्री झोपेत असताना रात्री 3च्या सुमारास त्यांनी आजीच्या नाकातील नथ चोरून नेली. तसेच घरातील सर्व दरवाजे बंद करून ठेवले होते. तर त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा बाचकर वस्ती येथील सुभाष बाचकर यांच्या वस्तीकडे वळवला. तर कुत्रे भुकल्यामुळे सुभाष बाचकर हे जागे झाले. घराच्या बाहेर सुभाष हे आले असता तर चोरट्यांनी त्यांना कोयता दाखवला आणि आवाज करू नको अशी धमकी दिली. त्यानंतर इब्राहिम शेख यांच्या घरी देखील चोरट्याने चोरी केली असून इब्राहिम शेख यांच्या घरामधून रोख रक्कम 1 लाख रुपये तसेच चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहे. तर घारगाव पोलीस स्टेशन यांना माहिती मिळताच घारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून याकडे गांभीर्याने घारगाव पोलिसांनी लक्ष द्यावे असं मांडवी बुद्रुक ग्रामस्थांनी म्हटले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.